नमस्कार मंडळी, चला तर बघा हे मस्त अशा डांगराच्या पुऱ्या दिसायला जेवढ्या सुंदर दिसत आहे ना त्या खायलासुद्धा तेवढ्या चविष्ट झालेल्या आहे. करायला एकदम सोपी रेसिपी आहे. रेसिपी संपूर्ण बघा, एकदम सोपी आणि साधी आहे, एकदम झटपट कोणालाही बनवता येईल. कारण डांगराच्या पुऱ्या हे खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जातात, त्याला घारगे पण म्हणतात. चला वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर इथे मी डांगर सर्वात प्रथम आधी किसून घेणार आहे. भरपूर जण काही जण शिजून घेतात, उकडून घेतात, तर मी इथे किसून घेणार आहे. तर किसणीवर असं आपण एकदम बारीक किसणी आहे आपली, रेग्युलर आपण खोबरं किसतो ती किसणी आहे. त्याने जेवढा तुम्हाला डांगर घाऱ्या किंवा घारगे बनवायचे आहेत तेवढं डांगर किसून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी किसणीने किसून घेतले. ते इथे एक कढई ठेवली, त्यामध्ये 2 छोटे चम्मच तूप घालायचे. तूप घातल्यानंतर आता आपण हे किसलेलं डांगर मोजून घेणार आहे गूळ घालण्यासाठी. तर इथे मी या वाटीचं माप घेतले, तर 2 वाटी हा डांगराचा किस आहे तो भरून घेतलेला आहे. थोडंसं तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता त्याच वाटीने जेवढं डांगर भरेल त्याच्या अर्धा गूळ घालायचा आहे, कारण हे शिजल्यानंतर कमी होतं, त्यामुळे एकदम परफेक्ट गोड होतं. तिथे 1 वाटी घातलेलं आहे. आता हे सुरुवातीला आता हे मिश्रण पातळ होईल, कारण गूळ त्याच्यामध्ये वितळल्यानंतर ते मिश्रण थोडंसं पातळ होतं. तर सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. असं केलं ना तर गूळ थोडा यातलं पाणी पण आटलं जातं आणि डांगर पण छान शिजलं जातं आणि याची खूप छान टेस्ट येते ह्या पुऱ्यांची. अशा जर बनवल्या ना एकदम झटपट आणि सोपे आहेत, जास्त वेळ पण लागत नाही. तर बघा मंद गॅसवर एक 7-8 मिनटं मस्त हलवत आपण हे थोडं घट्ट करून घ्यायचं आहे. तर बघा मस्त मिश्रण घट्ट झाले. तर तुम्हाला कितपत घट्ट करायचं आहे पुऱ्या एकदम आपण जशा गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या करतो तशा बनवायच्या असेल तर आणखी घट्ट करून घ्यायचं. म्हणजे पीठ जेवढं तुम्ही हे मिश्रण घट्ट कराल ना तेवढं यामध्ये पीठ कमी बसतं, जेवढं थोडं पातळ ठेवाल ना तेवढं पीठ याचे जास्त बसतं. तर मी ह्या प्रमाणात ठेवलेलं आहे. मस्त थंड करून घ्यायचं. तर बघा यामध्ये जास्त पीठ बसणार नाही आहे, कारण त्याची डांगराची चव लागली ना तर पीठ कमीच बसलं पाहिजे. म्हणून मी इथे जास्त पण घट्ट केलं नाही आणि जास्त पण लूज ठेवलेलं नाही. त्यामध्ये वेलची जायफळ पावडर नेहमी घालायची. गुळाचा पदार्थ असला का जायफळ अवश्य घालायचं, मीठ घालायचं चवीनुसार थोडंसं पाव चमचा. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता त्याच वाटीने मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एकदम पीठ टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो आपल्याला कितपर्यंत घट्ट पातळ हवं आहे. तर एवढ्या मिश्रणासाठी बरोबर मी 1 वाटीच पीठ घातलेलं आहे. म्हणजे 2 वाटी डांगराचं किस, 1 वाटी गूळ आणि 1 वाटी गव्हाचं पीठ असं हे मिश्रण झालेलं आहे. एकदम परफेक्ट आहे, गोडी तर एकदम मस्त आहे. तर अशा पद्धतीनेच ठेवणार आहे. तुम्हाला जर अशा लूज पिठाच्या जर पुऱ्या जमत नसतील तर तुम्ही यामध्ये अर्धी किंवा आणखी 1 वाटी पीठ घालू शकता, पण मग त्यामध्ये डांगराची टेस्ट कमी लागते, म्हणून असे थोडंसं लूज ठेवायचं. पीठ कमी घातलं की डांगर घाऱ्या खाल्यासारख्या वाटतात. तर इथे एक प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा, त्याला तेलाचा थोडा पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि पाण्याच्या हातानेच मस्त थापायच्या, म्हणजे हाताला चिटकत नाही. तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तर बघा तुम्हाला जशा छोट्या मोठ्या जमतील ना तशा करायच्या, नसतील जमत तर दोन्ही बाजून पेपर लावून लाटण्याने सुद्धा तुम्ही लाटून घेऊ शकता.
तर मी हातावर थापते, मला जमतं, तुम्हाला नसेल जमत तर वरून पण एक प्लॅस्टिकचा कागद ठेवून तुम्ही लाटण्याने लाटणं फिरवलं की एकदम पातळ एकसारखी तुमची पुरी तयार होईल. तर बघा तेल तापलेलं आहे, तेलामध्ये आपल्याला हे अलगद सोडायचं आहे, गॅस मध्यमच ठेवायचा आहे. तर बघा मस्त अशी टम्म फुगली पुरी. दोन्ही साईडने एकदम सोनेरी रंगावर तळायचे आहे. गुळ असल्यामुळे जर गॅस मोठा ठेवला तर पटकन काळपट होईल, ती करपेल, आतून कच्ची राहील, त्यामुळे मध्यम गॅसवर तळायचे आहे. आणि मस्त अशा सर्व पुऱ्या मी आता तळून घेणार आहे. करायला एकदम सोपी रेसिपी आहे आणि एकदम खायला भन्नाट अशी ही पुरी लागते. तर डांगराचे घारगे किंवा घाऱ्या आपल्या तयार आहेत. तर बघा मस्त अशा दिसताय ना मस्त, तर ते खायलासुद्धा एकदम अप्रतिम झालेल्या आहेत. तुम्ही नक्की बनवा, रेसिपी पण खूप सोपी आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मी आता पुरी तुम्हाला तोडून दाखवते, तोडल्याबरोबर तुम्हाला कळेल किती नरम झालेली आहे. तर बघा मस्त असं डांगर दिसतंय ना, म्हणजे एकदम मस्त अशी भन्नाट झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.